सण असले की गोडावर ताव आणि सण गेले की आपण तिखटावर ताव मारायला काही विसरत नाही आणि त्यामध्ये जर चमचमीत आणि काही वेगळं खायला मिळालं तर कोणाला आवडणार नाही. तसंच मी सुद्धा एक छान recipe नवीन ट्राय केलेली आहे, ती तुमच्यासोबत शेअर करते, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडेल. तर चला बघूया आजची recipe. चला मंडळी, आजच्या स्पेशल डिशसाठी साहित्य काय लागेल ते बघूया. ते इथे मी तूप घेतलेलं आहे, थोडेसे तीळ आहे, त्यानंतर घेतलेलं आहे ओवा आणि आपल्याला एवढी क्वांटिटी नाही लागणार आहे, सगळं थोडं थोडं लागणार आहे, जे जसं लागेल तसं तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे दोन ते तीन मोठे चमचे दही, एक वाटी रवा लागणार आहे आणि इथे आपल्याला लागणार आहे ती कणिक, कारण की आपलं हे जे आपण बनवतोय ते खूप छान पौष्टिक असं आहे आणि सगळ्यांना आवडेल अशाच पद्धतीचं आहे. तर इथे मी दोन वाट्या मस्त मोठ्या वाट्या भर कणिक घेतलेली होती, आपलं गव्हाचं पीठ, आणि त्यानंतर इथे एक वाटी टाकलेला होता रवा, आधी थोडासा टाकून घेतलेला होता, मग परत आपण त्यामध्ये ॲड करणारच आहोत. तर इथे मी घेतलेला आहे बघा बऱ्यापैकी एक मोठा चम्मच ओवा घेतलेला होता, जो हातावर क्रश करून घ्यायचा आहे जेणेकरून त्याचा स्वाद अजून छान येतो. त्यानंतर इथे घेतलेला आहे तीळ, त्याने सुद्धा एक चव चांगली लागते, त्याचनंतर जसा क्रंचीनेस असतो ना तो येतो. तर हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला रवासुद्धा त्यामध्ये टाकलेला आहे, थोडंसं इथे तिखट टाकलेलं आहे, थोडीशी हळद टाकलेली होती. त्यानंतर इथे दोन ते तीन मोठे चमचे आपल्याला टाकायचं आहे दही. आपल्या घरामध्ये हे सगळे साहित्य इझिली अवेलेबल असतात आणि याने आपण खूप चांगली डिश बनवू शकतो. तर इथे मी टाकलेलं आहे दोन ते तीन मोठे चम्मच तूप टाकलेलं आहे आणि इथे टाकलेलं आहे बघा अर्धा चम्मच मी इथे सोडा टाकलेला आहे, आपला जो खाण्याचा सोडा असतो तो, आणि चवीपुरतं मीठ. तर हे सगळं साहित्य आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आधी व्यवस्थित द-, दही आहे तर सगळं आधी छान मिक्स करून घ्या आणि मग त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर गोळा बांधायचा आहे, म्हणजे जसं आपण पुऱ्यांसाठी करतो त्या पद्धतीने, तर असा आपला गोळा जरा घट्ट असला पाहिजे. आता प्रत्येकच प्रदेशामध्ये ना ही डिश बनवली जाते, पण थोडी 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 पद्धत वेगळी असते. मीही बघायला गेलं तर तुम्ही जर नोटीस करत असाल तर ही डिश मी बनवत नाही आहे. माझ्या घरी एक माझी बहीण आलेली होती, तिने मला हे सांगितलं आणि ती म्हणाली ताई मी बनवते तर तू शूट कर. तर अशा पद्धतीचे हे होतं आणि मला पहिल्यांदा खाल्ली मी, पण खरंच खूप टेस्टी लागलेली होती. तर आपण जो गोळा बनवून ठेवला आहे तो साईडला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला भाजीसाठी एक मसाला बनवायचा आहे. तर इथे तेलावर थोडासा कांदा छान परतून घेतलेला होता, लसूण छान परतून घेतलेले होते. त्यानंतर इथे खोबरं जे आहे तेही छान परतून घेतलेलं आहे. आता हे प्रमाण तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सगळं रंग बदलेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. मस्त फ्रेश वांगे मिळालेले होते आम्हाला, तर हे छान आम्ही कट करून घेतले छोटे छोटे. ही डिश म्हणजे आपण ही जी बाटी म्हणतो ना ती मोस्ट ऑफ the लोक वरणासोबत खातात, वरण बट्टी म्हणतात किंवा दाल बाटी म्हणतात असं. पण हिने सांगितलं की ताई ही आपल्याकडे आलूवांग्याची भाजी म्हणजे वांगे बटाट्याची भाजी यासोबत खाल्ली जाते.
तर मी म्हटलं चला हे पण ट्राय करूया आपण, म्हणून मग तिने छान बनवली होती. आणि ह्या सगळा मसाला जो थंड झाल्यावर छान ग्राइंड करून घ्यायचा आहे. आता यामध्ये तुम्ही इथे थोडंसं एक टमाटर जे आहे ना ते सुद्धा तुम्ही तेलावर परतून ते ग्राइंड करून घेतलं तरी चालेल, पण तिने इथे छान कट करून बारीक चॉप करून घेतलेलं होतं. आता तेलामध्ये राई जिऱ्याची फोडणी टाकायची आहे. आपण जो छान मसाला ग्राइंड करून घेतलेला होता भाजलेला तो टाकायचा आहे. छान परतून घ्यायचा आहे मस्त असा खमंग एक सुगंध येतो त्याला. तुम्ही वाटलंच त्यामध्ये थोडासा गरम मसालासुद्धा ॲड करू शकता तो मसाला भाजताना. त्यानंतर लाल तिखट, हळद, थोडंसं धनेजिरे पूड, थोडासा गरम मसाला, आपले जे बेसिक मसाले असतात ते ते सगळं टाकून छान परतून घेतलं. त्यानंतर इथे टाकलेलं होतं टमाटर छान चॉप केलेलं बारीक आणि तेही आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. एक छान थिक अशी ग्रेव्ही तयार होते. तर याचा थिकनेस तुम्हाला हवा तसा तुम्ही करू शकता. त्यानंतर इथे छोटे छोटे कापलेले होते वांगे बटाटे आणि मस्त छान परतून घेतलेलं होतं. तर जेव्हा आपण दुसऱ्याच्या हातचं खातो ना तेव्हाही खूप छान चव लागते. आपल्याच हातचं खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा येतो. ही गोष्ट प्रत्येकच लेडीज रिलेट करत असेल माझ्यासोबत, कारण प्रत्येकच्या बाबतीत होतं. आणि मला हे इतकं भयानक आवडलं होतं, मी दोन दिवस खाल्लं. भयानक हा शब्द <laughs> इथे नाही सूट होत, पण खूप छान झालेलं होतं. तर मी दोन दिवस आवडीने मस्त खाल्लेलं होतं ते. तर आपला जो गोळा आपण छान बांधून ठेवलेला होता त्याच्यात आता अशा मोठे मोठे गोळे करून घ्यायचे आहेत. गोळा ठेवायचा यासाठी असतो की एकतर आपण त्यामध्ये रवा टाकलेला आहे, तो रवा छान फुलायला मदत होते आणि सोडा टाकला आहे तर तोही जरा व्यवस्थित त्यामध्ये मेल्ट होतो त्यासाठी. तर अशा पद्धतीने छान गोळे करून घ्यायचे आहे. तिने जसं बघा असे चार चौकोन केलेले आहे आणि इडली पात्रामध्ये छान वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. जसं आपण इडल्या वाफवतो जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत. तर हे वाफवून झाल्यानंतर मस्त ओपन करून त्याला थोडं थंड होऊ द्या, जेणेकरून ती वाफ व्यवस्थित निघून जाईल. आणि मग असं त्याला छान कट करायचे आहेत, अशा पद्धतीने चार तुकडे करायचे आहेत आणि असे सगळे आपल्याला कट करून घ्यायचे. ते हिने एकदमच गरम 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 ती कट करत होती, त्यामुळे ते चिटकू शकतात. जर त्याला थोडेसे अजून दहा पंधरा मिनटं ठेवले ना तर ते छान थंड होतात आणि तुम्ही आरामात त्याला कट करू शकता. आणि गरम तेलावर याला छान तळून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणाल ही थोडी तेलकट recipe आहे. हो तेलकट आहे, पण हे तेल जास्त शोषून घेत नाहीत, बऱ्यापैकी छान कोरडेच असतात. पण याच्यात जे मसाले आपण टाकलेले आहे, जे छान इन्ग्रेडियंट्स मिक्स केलेले आहे, त्यामुळे याची चव इतकी सुंदर लागते. मला असं वाटलं होतं की हे आपण भाजीसोबत कसं खाणार, पण ती थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी आहे, त्यामुळे तुम्ही इझिली खाऊ शकता. आणि डाळीसोबत नेहमीच खाता, एकदा वांग्या बटाट्याच्या भाजीसोबत नक्की खाऊन बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि ही बघा भाजी पण खूप सुंदर झालेली होती आणि हे गरमागरम बट्टी. तर खूप सुंदर recipe. आणि आता परत मला ही एकदा ट्राय करायची आहे. आता ही recipe बघते तर मला परत तोंडाला पाणी सुटले की येस आता मला बनवायची आहे ही, कारण की जेव्हा आयटम मिळालं तेव्हा छानच वाटतं. तर ही recipe तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि thank you so much Rucha की ही recipe माझ्यासोबत शेअर केलीस. आता मीही बनवेल आणि माझ्या लिस्टमध्ये ही ॲड झालेली आहे. तर नक्की तुम्ही एकदा बनवा. तर चला भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.